नमस्कार मित्रांनो, मी केज तालुक्यामधील केगावडी गावचा मित्रांनो, मी एक शेतकरी मित्रांनो, युवा शेतकरी. पण मित्रांनो काय करायचं, युवा शेतकऱ्याच्या एक मोठं संकट आलंय मित्रांनो, ओला दुष्काळ, महापूर आणि ह्याच्यामध्ये सगळं नुकसान नुकसान झालंय शेतकऱ्याचं. तर ह्याला एक पर्याय मित्रांनो नाही ह्याला, कारण की त्याचं कोणाचं खायचं म्हणजे घरात पाणी शिरलेले, कोणाचं रान वाहून गेले, कोणाचं जनावर वाहून गेलेत आणि ह्याच्यामध्ये जनावरांचा कडबा वाहून गेला, असं सगळं नुकसान झाल्यामुळे मित्रांनो एक सरकारकडे मागणी की सरकार आम्हाला लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर आमची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करावा. आणि बघा कसं नुकसान झालं इकडे सगळे हे शेत बघा मित्रांनो पिवळं झालंय. तुम्ही म्हणताल काढण्यासाठी म्हणजे काढा आले म्हणून पिवळं झालंय, असं नाही मित्रांनो, हे पाणी लागून पिवळं झालंय. तर तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एक विनंती की आम्हाला लवकरात लवकर एक आमची दिवाळी गोड करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा हे पाणी किती मोठं झालंय, आताच तिथं खांदून खांदून पाणी काढलंय मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये सरकार काय करायचं आता शेतकऱ्यांना सांगा तुम्ही, अहो इतकं नुकसान झालं, काय करायचं? तुम्हाला एक सांगतो, लवकरात लवकर नुकसानाची भरपाई द्या आमच्या. आणि सरकार ह्याच्यामध्ये म्हणतंय तुम्हाला पंच्याऐंशी रुपये गुंठ्याने देतो तुम्हाला, मग काय करायचं पंच्याऐंशी रुपये म्हणजे साडेआठ हजार रुपये तुम्हाला हेक्टरी म्हणल्यावर तुमचं साडेआठ हजार रुपये मध्ये होणार आहे काय? पंजाब सरकारनं आपल्याला म्हणजे त्यांच्या शेतकऱ्याचं जिथं नुकसान झालंय तिथं त्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी असं त्यांनी घोषणा केली देण्याची. आणि आपलं सरकार म्हणतंय पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपयानं सरकार तुमचं एक आमच्या शेतकऱ्याचं एक हाटलामधलं जेवण सुद्धा होत नाही आणि तुम्ही आम्हाला पंच्याऐंशी रुपयानं गुंठ्यानं तुम्ही पैसे देतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तर माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं सरकारला की लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्याची दिवाळी गोड करा आणि सगळं नुकसान झालं आमच्या ह्यांची सगळ्याची भरपाई करून द्या. तर एवढी भरपाई तर होणं शक्य नाही तुमच्याकडून, कारण तुम्ही एक ह्याच नीच पातळीचं सरकार असल्याने तुम्ही शेतकऱ्याला करायला, शेतकऱ्याचं तुम्ही काही सुद्धा लक्ष देणार, तुम्हाला सगळं ते दुसऱ्या वादाचे तुम्हाला ते हे होईना झालंय, त्याचे म्हणजे सोडवून व्हायना झाली त्यांच्या प्रश्नाची. तर आमचे प्रश्न तुम्ही केव्हा सोडवणार आहेत? तर आमचे सगळ्यांचे एक युवा बुलंद आवाज म्हणजे आमचे पत्रकार आपले बडे साहेब, त्यांनी योग्य तो शेतकऱ्याचा मुद्दा धरून सरकारपर्यंत पोहोचण्याचा म्हणजे त्यांचं जे ही झाले नुकसान झाले त्याचे एक सरकारला कानामध्ये त्याच्या घालण्यासाठी त्यांनी एक योग्य पर्याय निवडून सगळ्या शेतकऱ्याचे प्रश्न सरकारपर्यंत त्यांच्या मीडियाच्या माध्यमातून पोहोचत आहेत. मित्रांनो माझ्या पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती की आमचं सगळं नुकसान झालंय तर ह्याची लवकरात लवकर भरपाई करणं दिलीच पाहिजे आणि त्यांची लवकरात लवकर दिवाळी ही गोड झालीच पाहिजे. तर आम्हाला सरकारकडून पन्नास हजार रुपये हेक्टरी असं त्यांच्याकडून मदत हवी आहे. तर सरकारनं लवकरात लवकर आमचे पंचनामे करून आम्हाला लवकरात लवकर आमची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करा, ही सरकारकडे माझी नम्रतेची विनंती. इकडे दावा किती नुकसान झालंय बघा आमचं, आरडू आरडू आमचे घसे बसायला लागले तरी बी आमचा पंचनामा करण्यासाठी कोणी सुद्धा आलेलं नाही. तर एवढं सरकारला मागणी, आमच्या लवकरात लवकर पंचनामे करा. आमचे जनावर वाहून गेले, आमचं खायचं वाहून गेलं, आमच्या घराने पाणी शिरलं, अजून सांगायचं तरी काय? इतकी मीडिया तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते सगळे व्हिडिओ आमच्या शेतकऱ्याचे, तरी तुमचे डोळे उघडत नाही. तर माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच तुम्हाला विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर आमची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करा.